नमस्कार मित्रांनो, tech with rahul या युट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पीक कर्जाबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत असून आता पीक कर्ज मिळवणे बऱ्याच शेतकऱ्यांना थोडं अडचणीचे होणार आहे. त्याचे काय कारण आहे पाहूयात सविस्तर माहिती. तर मित्रांनो, शेती खर्चाकरिता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेणे हा एक सर्वोत्तम आर्थिक पर्याय असतो. जवळपास दोन लाखापर्यंत पीक कर्ज हे विनाहमी शेतकऱ्याला मिळते. मित्रांनो, आता याच पीक कर्ज घेण्याच्या प्रक्रियेमध्ये नाबार्डने काही बदल केले आहे. नाबार्डने आता पीक कर्जाकरिता सातबारा उतारा व आठ अ उतार्यावर ज्याचे नाव आहे व त्याच्या नावावर जितके शेत जमिनीचे क्षेत्र आहे त्यानुसार पीक कर्ज देण्याबाबत बदल केला आहे. यामुळे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर बहिणी, आत्या यांचे नाव लागलेले आहे अशा शेतकऱ्यांना आता पीक कर्जाकरिता बहिणी किंवा आत्याचे हक्कसोड पत्र करून आधी सातबारा उतार्यावरून त्यांची नावं कमी करून घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, भारतातील एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये वडिलांचे निधन झाल्यानंतर वारस म्हणून आता पत्नी तसेच मुलं व मुलींची नावे सातबारा उतार्यावर लागतात. आता सातबारा उतार्यावर हिस्सेदार म्हणून जितक्या नावांचा उल्लेख आहे ते सर्व त्या जमिनीचे मालक आहे असे विचारात घेऊन पीक कर्ज प्रकरणे मंजूर केले जाणार आहे. मित्रांनो, याकरिता नाबार्डने आपल्या पीक कर्जाबाबतच्या सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा बदल करून घेतलेले आहे. तसेच मित्रांनो, हक्कसोड न झाल्यामुळे केंद्र सरकारने आणलेल्या ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत होणाऱ्या शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्ये सुद्धा शेतजमिनीचे जितके वारसाने हिस्सेदार असतील तितके जमिनीचे मालक समजून नोंदणी होणार आहे. मित्रांनो, पुढे ॲग्रिस्टॅक योजनेत नोंदणी करणे हे पीक कर्जाकरिता आवश्यक करण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या सातबारा उतार्यावरून हिस्सेदारांची नावे हक्कसोड करून कमी करायचे असतील तर हक्कसोड पत्र कसे करावे लागते याबाबत आपल्या चॅनलवरती पुढे तुम्हाला व्हिडिओ लवकरच पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.